प्रिय प्रेक्षकांनो नमस्कार. वैदिक ज्योतिषात एकूण बारा राशीचे वर्णन केले आहे. प्रत्येक राशीवर एका ग्रहाचे राज्य असते हे प्रत्येकाला ठाऊकच असेल. आपल्या जुन जन्मकुंडलीचे मूल्यांकन ग्रह आणि ताऱ्यांच्या हालचालीच्या आधारे केले जाते. दहा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार या तारखेपासून तब्बल बत्तीस वर्ष या पाच राशी होतील धनवान. बत्तीस वर्ष राहणार राजयोग. सविस्तर सर्व माहिती पाहू पाहूया आणि जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन राशीफल तुमचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. तर सर्वप्रथम राशी येते कर्क. तर आळ आळसापासून दूर राहा. या राशीसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे रोज योगा आणि व्यायाम करा. तुमच्या बजेटमध्ये लक्ष द्या, अन्यथा खर्च अचानक वाढू शकतो. काही लोकांना मूड स्विंगची समस्या असू शकते. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे या राशींच्या व्यक्तींना गरजेचे आहे. कुटुंबात शुभ कार्य आयोजित करता येतील. पाहुण्यांचे आगमन कौटुंबिक जीवनात आनंद ये देईल. परीक्षेत यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम करावे लागतील. तर अशा प्रकारे आहे कर्क राशीचे. पुढील राशी आहे वृषभ. वृषभ राशीसाठी आजचा दिवस सामान्य असेल. नवीन फिटनेस दिनचर्यामध्ये व्यस्त राहा. पैशांची बचत करण्यावर भर द्या. ऑफिस मॅनेजमेंटमध्ये तुमची सकारात्मक प्रतिमा कायम ठेवा. आज तुम्हाला कौटुंबिक जीवनात किरकोळ समस्यांना सामोरे जावं लागू लावू शकते. काही लोकांना प्रवासाच्या अनेक संधी मिळतील. नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी खरेदीची शक्यता वाढेल. प्रेम संबंधात गोडवा राहील. अशा प्रकारे वृषभ राशीचे आहे. पुढील तीन राशा आहेत, त्यातील एक राशी मिथुन. मिथुन राशीबद्दल जाणून घेऊया. आज तुमची सर्व स्वप्ने मित्राच्या मदतीने पूर्ण होतील. ऑफिसमध्ये प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. आरोग्यदायक सवयी लावा. दररोज योग आणि ध्यान करा. प्रथिने आणि पोषयुक्त आहार घ्या. वैयक्तिक आयुष्यात किरकोळ समस्या येतील. कामात विलंब होईल. अज्ञात भीतीमुळे मन अस्वस्थ राहू शकते. विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी नक्कीच येऊ शकतात. संयम ठेवा आणि यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करीत राहा. प्रयत्न करणे सोडू नका. तर मिथुन झाली. पुढील दोन राशींपैकी एक राशी कन्या. कन्या राशीसाठी काय आहे, कशा प्रकारे धनवान होतील आणि कशा प्रकारे राजयोग आहे का नाही जाणून घेऊया. तर आर्थिक बाबतीत आता तुमची तुम्ही भाग्यवान असाल. पैशाशी संबंधित समस्यांपासून तुम्हाला आता कायमची सुटका मिळेल. पण आरोग्याकडे अधिक लक्ष तुम्ही दिले पाहिजे. कुटुंबाच्या पाठिंब्याने तुम्ही जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आता प्रगती कराल. करिअर वाढीसाठी विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुमच्यासाठी फायदेशीर राहतील. वडील मुलांमध्ये पैसे वाटू शकतात. विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले गुण मिळतील. प्रेम जीवनात आनंदी राहाल. अशा प्रकारे कन्या राशींच्या व्यक्तींसाठी राशी भविष्य होते. तर पुढील राशी आहे तूळ. तर तूळ राशीबद्दल बोलायला गेले तर करिअरच्या प्रगतीसाठी नवीन संधीवर यांनी लक्ष केंद्रित केले पाहिजे. आता तुम्हाला ऑफिसमध्ये वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. कामातील आव्हानांना आत्मविश्वासाने सामना करू शकाल. परदेश प्रवासाचे योग तुम्हाला घडून येतील. कुटुंबातील मालमत्तेबाबत सुरू असलेल्या वादातून तुम्हाला आता नक्कीच आराम मिळेल. नात्यातील जोडीदाराशी प्रामाणिक राहा, यामुळे प्रेमसंबंधामध्ये गोडवा तुमच्यात नक्कीच येईल. तर प्रेक्षकांनो, अशा प्रकारे होते प्रत्येकाचे यामध्ये पाच राशीफल आपण पाहिले. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये.